माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर लागले विधानसभेच्या तयारीला सविस्तर बातमी अशी की लोहाकंदार तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद व रसाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी ठेवला होता या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले नांदेड व लातूर लोकसभेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांचा आळस भोवला मी कोणालाही दूर देणार नाही पण आगामी विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक गावात पंच्याहत्तर टक्के मताची लीड देण्यासाठी सज्ज व्हा विधानसभेच्या तयारीला लागा मी आगामी लोहा कंदार विधानसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह तुमचा व कार्यकर्त्यांचा आहे असे मी पक्षश्रेष्ठींकडे कळवितो कर असे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर प्रसंगी म्हणाले पुढे बोलताना माजी खासदार चिखलीकर म्हणाले की नांदेडमध्ये जो हलगर्जीपणा झाला तसा लोहा कंदार विधानसभा मतदारसंघात होणार नाही त्याची काळजी घेण्याची गरज आहे आपण पराभवानंतर पुन्हा जोमाने उभे राहिले माझा पराभव झाला पण त्याचा मी कोणालाही दोष देणार नाही पण कोणी संपत्तीच्या जोरावर येथील निवडणूक जिंकतो असे म्हणत असेल तर त्यांनी हा पैसा कशा मार्गाने मिळवला आहे हे सर्वांना माहिती आहे आपण पैसा कमविला नाही पण आपल्यासारखी जीवापाड प्रेम करणारी माणसं कमवली आहेत प्रत्येक गावात जर पंच्याहत्तर टक्के मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असाल तरच आपल्या भावनांचा विचार करू असे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर या कार्यक्रमाच्या प्रसंगी म्हणाले आहेत असं लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून नांदेड लोकसभा मतदारसंघात दुबावतो हो। आणि निवडणूक हरल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्याच्या जा ठिकाणी जाऊन मतदारांचे आणि माझ्यासाठी ज्यांनी काम केलं ते प्रमुख असतील छत्ती केंद्रप्रमुख असतील महायुतीतील घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील यांचा आभाराचा दौरा के मतदार मतदार मी केला पण ज्या मतदारसंघाने मला इथपर्यंत पोहोचवलं त्या मतदारसंघातही मी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधाकरराव सांगारे यांना मतदान व्हा म्हणून शेवटचे दिवस प्रयत्न केले याही मतदारसंघामध्ये यावं आणि जनतेचे आभार मानावे असं मी अगोदर जाहीर केलं परंतु लोहा कन्नार तालुक्यातल्या प्रमुख काही पदाधिकाऱ्यांनी माझा तो दौरा थांबवायला सांगितला आणि त्यांच्या वतीनं त्यांनी रसाळीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवू मी देखील कार्यक्रमाला आलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझ्याकडे धरला शेवटी माझ्यासाठी जीवाचं रान करणारे जे माझे सहकारी होते त्यांनी ह्या विशाल कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याच्यामागची भावना अशी होती की नांदेडमधून जरी हरलो तरी लोह्यामधनं मी निवडणूक लढवली पाहिजे ही त्याची प्रामाणिक भावना आणि त्यांच्या त्या दे भावनेमुळं आजचा हा एवढा भव्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला मी कार्यक्रमामध्ये मा येऊन माझी भावना सर्व कार्यकर्त्याच्या समोर व्यक्त केली कार्यकर्त्यांचा आग्रह की लोहा विधानसभा मतदारसंघामधून मी निवडणूक लढवली पाहिजे पण शेवटी भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे त्यामुळं उमेदवारी देण्याचे किंवा घेण्याचे अधिकार माझे नाही शेवटी पक्षस्रेष्ठी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाला मी बांधील राहीन परंतु आजचा जो जनादेश आहे की जनभावना आहे ती लक्षात घेऊन पक्षस्रेष्ठी देखील निश्चितपणानं विचार करेल माझा काही पक्ष असा नाही का तो कावातच पक्ष नाही आपल्या स्वतःच्या अन्वी पक्षाचा पुढारी असं काही नाही असे अनेक लोक ज्यांच्या गावात पक्ष नाहीत पण ते पक्षाचे पुढारी त्याच्यामुळं त्यांचे तिकीटं त्यांच्या हातात आहेत कोणी चार वर्ष झालं इथं काम करते त्यांचं तिकीट खिशात आहे कोणी साडेचार वर्ष झालं काम करते त्यांचंही तिकीट खिचात आहे कोणी समाजाच्या नावावर मतं मागते त्यांचंही तिकीट खिचत आहे आणि सगळे महाविकास आघाडीचेच आता एक पाच सात तिकीटं सगळ्यांच्या खिचात आहेत पण माझं तिकीट माझ्या खिशामध्ये नाही आहे तसं तर माझं तिकीट जनतेकडेच आहे परंतु भारतीय जनता पक्ष शिस्तीता पक्ष आहे त्यांनी जे निर्णय घेतले तो मला म्हण कार्यक्रमामध्ये आता जितके कार्यकर्त्यांची मनोगत झाली त्यामध्ये बऱ्याच लोकांचा सूर होते तुम्ही पक्ष न बघता पक्षाकडनं पक्षा न्याय मिळत असेल तर अपक्ष मार्ग त्यांनी सांगितलं असं आहे दुर्दैव मला आयुष्यामध्ये सातत्यानं संघर्ष करावा लागला पक्षामध्ये असताना काँग्रेस पक्षाने प्रचंड असा अन्याय केला म्हणून दोन हजार चारला मला अपक्ष निवडणूक लढवावं लागली अपक्ष निवडणुकीमध्ये अन्नार लोहा तालुक्यातल्या जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला अपक्ष आमदार केले पाच वर्ष लिंबोटी धरणासारखा जो कधीच प्रश्न सुटला नसता तो सोडवला दोन नऊची निवडणूक मी अपक्ष लढली थोड्या अधिक मताने माझा पराभव झाला दोन हजार चौदाला मी शिवसेनेमध्ये निवडू आणि पन्नास हजाराच्या वर मताधिक्याने माझा विजय झाला ते काम करत असताना शिवसेनेमध्ये काही मतभेद झाले म्हणून मला शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करावला आणि दोन हजार एकोणीसला मी लोकसभेची निवडणूक राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये जिंकली आणि लोकसभेमध्ये गेलो परत दोन हजार चोवीसला पक्षाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला मला दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि कालच्या निवडणुकीत माझा पराभव झाला बुवा अतिशय मोठ्या मनाने स्वीकारून का ते दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या पूर्ण तालुक्यात आणि कंदार लोहामध्ये मी जाऊन मी आवाराचा कार्यक्रम या ठिकाणी केला जसं ज्या भाजपाच्या उमेदवारीमुळे कुठे राजकीय समीकरण जुळत नाहीत आणि कार्यकर्त्याची मिळून नाही पण राजकीय आपलं जाणवी समं तसं अबा मी आतापर्यंत जिथून जिथून जितु जशा निवडणुका लढवल्या सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत प्रामाणिकपणानं काम केलं शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन उभा राहिल्याच्या नंतर देखील मुस्लिम मानवाने देखील त्याला मतदान केलं त्याच्यामुळं मी जेव्हा उमेदवार या मतदारसंघात राहील तेव्हा मला पक्षाने संधी दिली तर सर्व जाती धर्माचे लोक मला मदत करतील अशी अपेक्षा अनेक लोकांनी या मतदारसंघातून भाषण म्हणतो विधानसभेसं निवडणुकीसाठी अनेक जणांनी भाषण निभावून त्यांना काय विषय असा आहे मी काही त्याच्यावर मुलाखती ऐकतो काही लोक सांगतात की चार वर्षापासून मी या मतदारसंघात आता तुम्ही ठरवा ना केवळ पैसा आहे म्हणून चार वर्षापूर्वी पुण्यामध्ये लोकांनी बाहेर काढलं म्हणून इथं येऊन निवडणूक लढवायची मध्ये मी साडेचार वर्ष या मतदारसंघात काम केलो ते आम्ही चूक केली रिटायर झालेल्या माणसाला रिटायर होऊ दिलं नाही आता ती माणसं दावा करतायत लोकशाहीमध्ये कोण दावा करावा आणि कोण करू नये हा ज्यांचा त्यांचा विषय आहे परंतु महायुती या ठिकाणी निवडणूक लढेल जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल तो एक लाख मतांनी इथं निवडून भाऊजीचं आव्हान असणार आपल्या भाऊजीचं पण आव्हान असणार आहे मी कोणाचं आव्हान स्वीकारत नाही आणि तुम्हाला माहीत आहे मी जिल्ह्याचं राजकारण करताना मोठ्यांचं आव्हान स्वीकारलं नाही याचं ना काय आहे मला कोणाचं आव्हान नाही मी कोणाच्या आव्हानाला घाबरत नव्हतो वेगळा प्रश्न